कुर्डवाडी पंढरपूर रोडवरती स्विफ्ट कार व एशर टेम्पोचा अपघात, एअरबॅग्जमुळे थोडक्यात बचावले प्रवासी. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की कुर्डवाडी पंढरपूर रोडवरती बावी गावाजवळील रस्त्यालगत असणाऱ्या महादेव मंदिराजवळ दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी रात्री पावणे अकराच्या दरम्यान एका स्विफ्ट कार व एशर टेम्पोची समोरासमोर धडक होऊन स्विफ्ट कारमधील प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर माहिती अशी की स्विफ्ट कार क्रमांक एम एच एकोणीस वाय त्रेसष्ट त्रेचाळीस ही कुर्डवाडीहून पंढरपूरच्या दिशेने निघालेली होती व त्याचवेळी समोरून एशर टेम्पो क्रमांक एम एच तेरा एक्स चोवीस शहात्तर याने समोरून येऊन स्विफ्ट कारला जोराची धडक दिली. या अपघातात स्विफ्ट कारचे मोठे नुकसान झालेले आहे. तसेच स्विफ्ट कारमधील प्रवाशांनी एअरबॅग्ज लावलेले असल्यामुळे स्विफ्ट कारमधील प्रवासी किरकोळ जखमी होऊन थोडक्यात बचावले. प्रत्यक्षदर्शीच्या म्हणण्यानुसार टेम्पो चालक हा मद्यप्राशन करून टेम्पो चालवत होता. प्रत्यक्षदर्शींनी व युवकांनी प्रवाशांना बाहेर काढून पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आहे.